हे प्रोग्राम जे आहे आपला एक पेड माँ के नाम, हे सेंट्रल गव्हर्नमेंटची जो स्कीम आहे त्यामध्ये आपण हे घेतलेलं आहे. तो आमचा हे प्रयास आहे की आम्ही ते सगळे पब्लिसिटी आणि अवेअरनेसचे कार्यक्रम हे घेत आहे. ते यामध्ये स्कूलचे छात्र आणि जे सगळे शिक्षक आहे आणि ते आपले NGO मार्फत जे लोक आलेले आहे, तर त्यांच्या सर्वांचा जे सहभाग आहे, तर आम्ही हे प्रयत्न करत आहे की 1001 पेड़ अपन हे इकडे लावत आहे. तो हमारा इसमें प्रयास ये है कि सभी लोगों को ये जागरूकता दी जाए कि हर आदमी कम से कम अपने लिए 2 पेड़ लगाए और उसको अपनी माँ की तरह जिस तरीके से केअर करते हैं उसी तरह से केअर करे आणि त्यांच्या संगोपन आणि संरक्षण त्यांची जबाबदारी राहील.
आम्ही आज लोकसहभागातून जेवढे जास्तीत जास्त झाडं आमच्याकडून लावण्यात येईल ते आम्ही लावू. आमचा टार्गेट तर 1001 वृक्षारोपणाचा होता आज, पण त्यापेक्षा जास्त आपण आज वृक्षारोपणाचा झाडं लावण्याचा आमचा हेतू आहे आणि तो आज साध्य होईल असं मला वाटते. त्याच वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी यशवंत महाविद्यालय सेलू, यशवंत महाविद्यालय सेवाग्राम, कस्तुरबा महाविद्यालय सेवाग्राम व तसेच आनंद निकेतन सेवाग्राम व समस्त वरुड गावकरी तसेच नर्सिंग कॉलेज मेघे यातले भरपूरसे स्टुडंट, गावातले लोक तसेच कॉलनीमधले भरपूरसे लोकांनी सहकार्य केलेले आहे. आणि त्याच्यात आम्हाला हेच मेसेज द्यायचा आहे की जेवढे जास्तीत जास्त आज रोपांची काळात गरज आहे तेवढेच जास्तीत जास्त आपण झाडं लावूया. त्याच्यामुळे जी वातावरणाची जे समतोलता आहे ते राखण्यात येईल, हेच आमचे हेतू आहे आणि हेच आमचं धैर्य आहे.
वन विभाग आणि सामाजिक वनीकरण या दोन विभागांद्वारे आज एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम सेवाग्राम रोडवरच्या वरुड परिसरामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि या उपक्रमामध्ये 1000हून अधिक झाडं लावण्याचा आजचा संकल्प आहे, आजच्या तारखेचा संकल्प आहे, ज्यात वेगवेगळ्या शाळांची मुलं वर्धा आणि सेवाग्राम परिसरात ज्या शाळा आहेत, ज्युनियर कॉलेजेस आहेत, तर तिथली मुलं या सहभागी झाली, मोठ्या प्रमाणात सहभागी झाली आहेत. या मुलांमध्ये प्रेरणा निर्माण करण्यासाठी वन विभागानं निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या आणि झाडांशी, निसर्गाशी मुलांचं, विद्यार्थ्यांचं एक नातं निर्माण व्हावं यासाठी तर हा उपक्रम आहेच आहे, पण पर्यावरण जागृती मोठ्या प्रमाणात व्हावी आणि जी जैवविविधता आहे त्याचं संरक्षण मुलांच्या माध्यमातून व्हावं, हा सुद्धा विचार त्यांच्या डोक्यात, त्यांच्या मनात रुजवण्यासाठी हा उपक्रम वन विभागानं Maharashtra शासनाच्या अंतर्गत घेतलेला आहे.